महाराष्ट्र मंडळी, हा व्यवसाय कोणच करत नाही आणि हा व्यवसाय तुम्ही केला तर महिन्याला चाळीस ते पन्नास हजार आरामात कमवू शकता. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण या व्यवसायाचं संपूर्ण गणित आपण पाहणार आहोत. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्हाला व्यवसायाबद्दल अजून माहिती हवी असेल तर कमेंट करा. खडू बनवण्याचा व्यवसाय शाळा, कॉलेज, क्लास अशा अनेक ठिकाणी खडूची खूप प्रमाणात मागणी आहे आणि हा खडू तुम्ही कंपनीला सुद्धा विकू शकता, याची माहिती पुढे सांगितली आहे. यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. खडू बनवण्याची मशीन ही तुम्हाला एक हजार पाचशे रुपयांपर्यंत मिळेल आणि या मशीनसाठी लाईटची गरज नाही, म्हणून तुम्हाला लाईट बिल पण येणार नाही. खडू बनवण्याची पावडर ही तुम्हाला वीस रुपये किलोने मिळेल आणि तुम्ही एका किलो पावडरने तीनशे पन्नास खडू बनवू शकता आणि एक बॉक्समध्ये पन्नास खडू तुम्ही पॅकिंग करू शकता. म्हणजेच तुमचे एका किलो पावडरमध्ये सात बॉक्स तयार होऊ शकतील. एक बॉक्स तुम्ही पंचवीस ते तीस रुपयांना विकू शकता, म्हणजे तीस गुणिले सात एकूण एका किलो पावडरपासून तुम्ही दोनशे दहा रुपये कमवू शकता व त्यातले वीस रुपये पावडरचे वजा केले तर एका किलो पावडरमध्ये तुम्ही एकशे नव्वद रुपये कमवू शकता व तुम्ही चार ते पाच तासात दहा ते बारा किलो पावडरचे खडू आरामात बनवू शकता. म्हणजे अंदाजे तुम्ही या व्यवसायामधून चार ते पाच तासात दोन हजार रुपये कमवू शकता. आणि हा माल तुम्हाला बाजारात विकता येत नसेल तर आराध्या खडू लिमिटेड ही कंपनी तुमच्याकडून खडू विकत घेईल. या कंपनीसोबत काम करायचे असेल तर सबस्क्राईबचं बटन दाबा व कमेंटमध्ये करा, याची सविस्तर माहिती तुम्हाला दिली जाईल. धन्यवाद.